भोकरदन तालुक्यात राजूर येथे पोलीस चौकीत कार्यरत असलेले GPSI Shivajirao Deshmukh यांनी वयाच्या 18 वर्षापासून पोलीस ठाणे गोंदी, कदीम जालना, बदनापूर, मोजपुरी, हसनाबाद अशा विविध ठिकाणी ते कार्यरत होते व त्यांची 36 वर्ष प्रगत सेवा पूर्ण करून ते पोलीस ठाणे हसनाबाद पोलीस चौकी राजूर येथून सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांच्या या निरोप समारंभानिमित्त चांदईको येथील माजी सरपंच रामदास तळेकर, उपसरपंच विष्णू मोरे, पोलीस पाटील दादराव पवार, ग्रामपंचायत सदस्य विष्णू ठोंबरे, Jansagar 9 Marathi news चॅनलचे संचालक जगन वाघमारे यांनी त्यांचा सत्कार करून त्यांच्या या कार्याचा गौरव व पुढील कार्यास सदिच्छा देण्यात आल्या. धन्यवाद.
सामुदायिक केला.
हा, घ्या एकदा.